Creative Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इयत्ता 12वी भूगोल विषयाचा तिसरे प्रकरण पाहणार आहे, मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन. या खालील प्रश्नोत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न पहिला आहे, योग्य सहसंबंध ओळखा. ए विधान आहे आणि आर कारण आहे. यामध्ये पहिला आकडा आहे ए, वस्तीचे विविध प्रकार असतात आणि आर, विविध प्राकृतिक घटकांचा वस्तीच्या विकासावर परिणाम होतो. अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. आणि दुसरा ई आहे ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. याचं उत्तर आहे ई हा आकडा ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. दुसरा प्रश्न आहे ए, नगरे वाढतात त्याबरोबर त्यांची कार्येही वाढतात आणि आर, एका नगराला केवळ एकच कार्य असते. अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. आणि ई दुसरा ई आहे ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. त्याचं उत्तर आहे अ आकडा ए केवळ बरोबर आहे. प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. त्यामध्ये पहिला आकडा आहे सर्वच ग्रामीण वस्तींचे रूपांतर नागरी वस्तीत होतेच असे नाही. उत्तर आहे ग्रामीण वस्तीचे स्थान हे प्रामुख्याने प्राकृतिक घटकांवर अवलंबून असते. जेव्हा ग्रामीण वस्ती विकसित होते तेव्हा भौगोलिक अनुकूलता या घटकास प्राधान्य दिल्यामुळे पर्वत पायथा, कृषी जमीन, पाण्याची उपलब्धता हे घटक जास्त प्रमाणात विचारात घेतले जातात. साहजिकच तेथे कृषी व कृषी संबंधित आर्थिक व्यवसाय चालताना दिसतात. थोडक्यात ग्रामीण भूमी उपयोजनाचा बराचसा भाग हा शेती व्यवसायाशी निगडीत असतो. अशा वस्तीस इतर व्यवसायांचा विकास फारच संथ गतीने होतो. उद्योग आधारित द्वितीयक व्यवसाय आणि सेवा आधारित तृतीयक व्यवसाय या विकासाची वाढ व्यवस्थित होत नाही. अशा वस्तीची लोकसंख्या वाढ ही मर्यादित असते. अशा वस्तीच्या वाढीवरही मर्यादा असतात, कारण स्थानिक साधनसंपत्तीची कमतरता असते. अशा वेळेस त्या ग्रामीण वस्तीचे रूपांतर नागरी वस्तीत होईलच असे नसते. दुसरा प्रश्न आहे ग्रामीण वसाहतीमध्ये भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत असते. उत्तर, ग्रामीण वसाहतींचे स्थान हे प्रामुख्याने प्राकृतिक घटकांवर अवलंबून असते. जेव्हा ग्रामीण वस्ती विकसित होते तेव्हा भौगोलिक अनुकूलता या घटकास प्राधान्य दिल्यामुळे पर्वत पायथा, कृषी जमीन, पाण्याची उपलब्धता हे घटक जास्त प्रमाणात विचारात घेतले जातात. साहजिकच तेथे कृषी व कृषी संबंधित आर्थिक व्यवसाय चालताना दिसतात. थोडक्यात ग्रामीण भूमी योजनेचा बराचसा भाग हा शेती व्यवसायाशी निगडीत असतो. तिसरा प्रश्न आहे, झालर क्षेत्रामध्ये ग्रामीण आणि नागरी दोन्ही वस्त्यांची वैशिष्ट्ये आढळतात. उत्तर आहे, शहरांचे क्षेत्र जिथे संपते तिथून मोकळी जागा किंवा ग्रामीण क्षेत्राची सीमा सुरू होते. अशा ग्रामीण आणि शहरी क्षेत्राच्या मधील भागाला झालर क्षेत्र म्हणतात. झालर क्षेत्र हे एक प्रकारे दोन्ही वस्त्यांचे संक्रमण क्षेत्र असते. बहुतांशी वेळेस झालर क्षेत्रामध्ये नागरी वस्तीचा प्रसार किंवा विस्तार होत जातो. त्यामुळे एकीकडे या झालर क्षेत्रात ग्रामीण भूमी उपयोजनेचा प्रभाव दिसतो. तेथे वनक्षेत्र, कृषीक्षेत्र, जलसाठे असे भूमी आच्छादन आढळते. मात्र त्याच वेळेस हळूहळू नागरीकरणाच्या प्रभावामुळे निवासी, बांधकाम उद्योग, खाणकाम असे नागरी भूमी योजनही दिसू लागते. म्हणूनच झालर क्षेत्रामध्ये ग्रामीण आणि नागरी अशा दोन्ही वस्त्यांची वैशिष्ट्ये आढळतात. चौथा प्रश्न आहे, नागरी वाढ ही भूमी योजनाशी निगडीत आहे. उत्तर आहे, जसजशी नगरांची वाढ होत जाते तसतशी तेथील जमिनीचीही निकडही वाढत जाते आणि बदलतही जाते. वाढत्या लोकसंख्येमुळे निवासाची मागणी वाढते, त्यामुळे बांधकाम क्षेत्रात वाढ होते. त्याचबरोबर वाहतूक सेवा सुविधा, शैक्षणिक सेवा सुविधा, वैद्यकीय सेवा सुविधा अशा बहुविध सेवा सुविधांच्या मागणीत वाढ झाल्यामुळे नगरांची एकूणच ठेवण, आकृतिबंध आणि भूमी उपयोजन बदलत जाते. प्रश्न तिसरा आहे, टिपा लिहा. त्यामध्ये पहिला आकडा आहे, ग्रामीण व नागरी वस्त्यांमधील आंतरक्रिया. त्याचे उत्तर आहे, शहरांचे सीमावर्ती प्रदेशातील झालर क्षेत्राला नागरी झालर संक्रमण क्षेत्र म्हणतात, तर ग्रामीण वस्त्यांच्या सीमावर्ती क्षेत्राला ग्रामीण झालर क्षेत्र म्हणतात. शहरांच्या झालर क्षेत्रात भूमी उपयोजन हे मिश्र भूमी उपयोजन दर्शवते. नागरी प्रदेशाच्या झालर संक्रमण क्षेत्रात काही वेळेस प्रभाव नागरी क्षेत्राचा, परंतु भूमी आच्छादन हे ग्रामीण वस्तीत दृश्य असते. कृषी क्षेत्र, वनक्षेत्र, जलक्षेत्र, मोकळी जागा, गायरान असे भूमी आच्छादन असणारा झालर.
क्षेत्रात हळूहळू नागरी विस्ताराचा प्रभावही दिसू लागतो. शहरांच्या या झालर क्षेत्रात शहरांचा विस्तार होतो. निवासी बांधकाम क्षेत्र वाढते. उद्योग, खाणकाम, शासकीय संस्था, शैक्षणिक संस्था या स्वरूपात भूमी उपयोजनाचे स्वरूप बदलते. त्यामुळेच या झालर क्षेत्रात भूमी आच्छादन हे ग्रामीण स्वरूपाचे तर भूमी उपयोजन हे नागरी क्षेत्राचे अशा आंतरक्रिया दिसून येतात. झालर क्षेत्रातील हे संक्रमण नेहमी स्वेच्छेने आणि सुगमतेने होतेच असे नाही. काही वेळेस झालर क्षेत्रात प्रशासन ग्रामीण क्षेत्राचे आणि विस्तार नागरिक भूमी उपयोजनाचा अशी प्रशासकीय गुंतागुंत निर्माण होते. त्यामुळे ग्रामपंचायत आणि नगरपालिका असा संघर्षही कधीकधी पाहायला मिळतो. संक्रमणाच्या कालखंडात ग्रामीण झालर क्षेत्र हळूहळू आपली ओळख होते. संक्रमण क्षेत्रातील या लोकांना शहरी सेवा सुविधांची भुरळ पडते. मात्र तेव्हाच त्यांना आपल्या ग्रामीण ओळख ठेवायची असते. मात्र या संघर्षात काळाच्या ओघात हा संक्रमण प्रदेश आपली स्वतःची ओळख हरवून बसतो आणि हे क्षेत्र शहरी क्षेत्रात पूर्णपणे विलीन होऊन जाते. शहरांच्या प्रभावामुळे या संक्रमण क्षेत्रातील जमिनीच्या किमतीही खूप वाढतात आणि एकूणच शहरीकरणाचा वेग या प्रदेशात सर्वाधिक असतो. यामध्ये दुसरा प्रश्न आहे नागरी वस्तींच्या समस्या. याचे उत्तर आहे नागरी वस्त्यांची स्वतःची काही महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये आहेत. येथे प्रामुख्याने द्वितीयक व तृतीयक उद्योग आणि सेवा क्षेत्रांचा विकास होतो. रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, पायाभूत सेवा सुविधा उपलब्ध होतात. त्यामुळे साहजिकच नागरी क्षेत्राचे आकर्षण असते. त्यामुळे एकंदरीतच नागरी वस्ती सतत वाढत असते. मात्र यामुळेच नागरी वस्त्यांच्या काही स्वतःच्या समस्या निर्माण होतात. लोकसंख्येची वाढ ही नागरी वस्तींची एक प्रमुख समस्या आहे. नागरी वस्ती सतत वाढत असल्यामुळे लोकसंख्येच्या आधारे त्यांचे संक्रमण होत असते. छोट्या शहराचे मोठ्या नगरात, नगराचे महानगरात आणि महानगराचे अतिविशाल नगरात किंवा नगरसमूहात रूपांतर होते. अशा फार मोठ्या नागरी वस्तीचे व्यवस्थापन आणि प्रशासन करणे जिकरीचे ठरते. याचा परिणाम म्हणून नागरी वस्त्या बाह्य क्षेत्रात वाढत जातात. त्यातून उपनगरांची निर्मिती होते. या सगळ्याचा परिणाम म्हणून पाणीपुरवठा, वाहतूक, सांडपाणी विल्हेवाट शिक्षणाच्या सोयी, वैद्यकीय सोयी अशा नागरी सुविधांवर प्रचंड ताण पडतो. वाढत्या लोकसंख्येमुळे झोपडपट्ट्यांची अनियंत्रित वाढ होते. वाहतूक कोंडी, हवा आणि ध्वनी प्रदूषण, कारखान्यातून होणारे प्रदूषण, दूषित पाण्याची समस्या अशा विविध समस्यांमध्ये दिवसेंदिवस भरच पडत जाते. काही वेळेस नागरी क्षेत्राच्या सीमावर्ती प्रदेशात विशेष संक्रमण क्षेत्रात नागरी ग्रामीण भूमी उपयोजनाही थोडे संघर्ष बघायला मिळतात. सीमावर्ती प्रदेशातील ग्रामीण भागातील लोकांना शहरांचे आकर्षण असते, मात्र त्याच वेळेस त्यांना आपली ग्रामीण ओळख टिकवायची असते. या संक्रमणामुळे काही वेळेस स्थानिक प्रशासनात संघर्ष निर्माण होतात. ग्रामीण क्षेत्रातील ग्रामपंचायत आणि नागरी क्षेत्रातील नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्या अधिकार क्षेत्रात असे संघर्ष दिसून येतात. थोडक्यात नागरी वस्त्यांचे स्थान, त्यांची भविष्यकालीन वाढ, तेथील सेवा सुविधा आणि त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या होणारा ग्रामीण क्षेत्रातील प्रभाव यातून नागरी वस्तीच्या स्वतंत्र समस्या निर्माण होतात. दुसरा प्रश्न आहे उपनगरे. उत्तर, औद्योगिक क्रांतीनंतर उद्योग आणि कारखान्यांची वाढ होत गेली आणि त्यामुळे शहरांची अत्यंत वेगाने वाढ होत गेली. उद्योग आणि कारखान्यांमुळे रोजगार आणि व्यवसायाच्या नवीन संधी प्राप्त झाल्या. त्यामुळे ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतर सुरू झाले. शहरांमधील लोकसंख्येत प्रचंड वाढ झाली आणि या लोकसंख्येच्या दबावामुळे शहरांचा विस्तार होत गेला. वाढत्या लोकसंख्येमुळे शहरांचे नगरात आणि नगरांचे महानगरात रूपांतर झाले. अनेक महानगरांची लोकसंख्या ही 10 लाखांच्याही पलीकडे वाढली. शहरांमधील जमीन आणि भूमी उपयोजनात मोठा बदल घडून आला. निवासी बांधकाम क्षेत्र कमी पडू लागले आणि त्यामुळे या महानगरांच्या सीमावर्ती प्रदेशात निवासी बांधकाम, वैद्यकीय, शैक्षणिक सेवा सुविधा असा विस्तार होत गेला. यालाच नागरी प्रसरण असेही म्हणतात. जेव्हा महानगरांच्या सीमावर्ती प्रदेशात असे नागरी प्रसरण पाहायला मिळते, तेव्हा त्यातून उपनगरांची निर्मिती होते. खरं म्हणजे ही उपनगरे स्वतंत्र शहरेच असतात, मात्र त्यांचे एकंदरीत अस्तित्व हे मुख्य महानगरावरच अवलंबून असते. कारण महानगर हे या उपनगरातील लोकांच्या उपजीविकेच्या संधी पुरवते. त्यामुळेच दृश्य स्वरूपात जरी उपनगर हे वेगळे शहर असले तरी हे उपनगर आणि त्याचे मुख्य महानगर यांच्यात रोजच खूप मोठ्या प्रमाणात संपर्क, देवाणघेवाण, वाहतूक, सेवासुविधा, लोकांचे दैनिक स्थलांतर आणि परस्परावलंब दिसून येते.
4. संमिश्र भूमी उपयोजन. उत्तर आहे, नागरी क्षेत्रात भूमी उपयोजनाचा एक विशिष्ट कल दिसून येतो. त्यानुसार नगरांमधील किंवा शहरांमधील ठराविक क्षेत्र हे निवासी बांधकामाखाली, ठराविक क्षेत्रही उद्योगांसाठी, वाहतूक सेवांसाठी, उद्यानांसाठी आणि मनोरंजनाच्या साधनांसाठी वापरले जाते. मात्र काळाच्या ओघात जशी शहराची वाढ होत जाते तशी शहरातील किंवा नगरातील जमीन वरील विशिष्ट कारणांसाठी वापरले जाते असे नाही. तेथे राहणाऱ्या लोकांच्या सोयीने एकाच विस्तृत क्षेत्रावर विविध उद्योग, व्यवसाय आणि निवासाची सोय केली जाते. त्यामुळे मिश्र भूमी उपयोजन दिसून येते. अशा प्रदेशात निवासी क्षेत्र, व्यापारी क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, दुकाने, शाळा, महाविद्यालय, रुग्णालये अशा विविध गोष्टी एकमेकांजवळ आढळून येतात. त्याला संमिश्र भूमी उपयोजन असे म्हणतात. असे संमिश्र भूमी उपयोजन हे प्रामुख्याने शहरांच्या पलीकडे झालेल्या वाढीच्या क्षेत्रात दिसून येते.